नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn english या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्हाला इंग्रजी बोलायची असेल तर रोज छोटी छोटी वाक्यापासून तुम्हाला सुरुवात करावी लागेल. तर आज आपण अशी वाक्य पाहू जी तुम्हाला रोज उपयोगी पडणार. तर ती वाक्य तुम्ही रोज रोज त्या वाक्याची प्रॅक्टिस करा आणि इंग्रजी बोलण्याला सुरुवात करा. तर बघू आपण की आपल्याला कोणते कोणते वाक्य रोज कामी येऊ शकते. तर पहिलं वाक्य आहे कम इन म्हणजे आत या. टेक it म्हणजे हे घ्या. गो there म्हणजे तिकडे जा. बी सीटेड म्हणजे बसून घ्या. गेट रेडी म्हणजे तयार व्हा. टेक आउट the book म्हणजे पुस्तक काढा. ओपन the book, पुस्तक उघडा. रीड लाऊडली म्हणजे मोठ्याने वाचा. क्लोज the window म्हणजे खिडकी बंद करा. लॅच the door म्हणजे कडी लावा. गिव्ह the key, चावी द्या. कम बॅक म्हणजे परत या. आस्क हिम म्हणजे त्याला विचारा. गेट अप म्हणजे उठा. कॉल देम, त्यांना बोलवा. कीप क्वाईट म्हणजे चुप्प बसा. गेट लॉस्ट म्हणजे इथून जा. गेट डाऊन म्हणजे खाली उतरा. गेट आऊट म्हणजे बाहेर जा. स्विच ऑन the TV म्हणजे टीव्ही चालू करा. इन्क्रीज the volume म्हणजे आवाज वाढवा. रेड्यूस the speed म्हणजे वेग कमी करा. टेक ऑफ your shoes म्हणजे बूट काढा. Give me a glass of water, मला एक ग्लास पाणी द्या. कन्वे हिम म्हणजे त्याला कळवा. शो मी, मला दाखवा. कीप there म्हणजे तिथे ठेवा. फॉलो मी म्हणजे माझ्या मागे या. फिल the water म्हणजे पाणी भरा. क्लीन the vessel म्हणजे भांडे घासा. तर ही मी तुम्हाला 30 छोटे छोटे सेंटेन्स दिलेले आहे. तुम्ही रोज या सेंटेन्सचा उपयोग करा, इंग्रजी तुमची लवकरच सुधारेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.